ही वडी छान खुसखुशीत होते व कमी साहित्यात तयार होते. चला तर मग आज कृती कशी करायची ते बघूया. त्यासाठी आपण काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घेऊ. 2 वाट्या नारळासाठी मी पाऊण वाटी साखर घेतल्या. नारळाच्या आधी बारीक काप करून घ्यायचे व नंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मिश्रण जास्त जाड किंवा बारीक करायचे नाही, मध्यमच ठेवायचे. त्यासाठी आपण आता साहित्य बघून घेऊ. 2 वाट्या नारळाचा चव, पाव वाटी साखर, 2 चमचे मिल्क पावडर, थोडंसं दूध व गार्निशिंगसाठी आपण पिस्ता घेतलेला आहे. त्यानंतर कढई गॅसवर ठेवून गॅस ऑन करायचा व 2 चमचे तूप घालून घ्यायचे. ओला नारळाचा चव घालून घ्यायचा व ओला नारळाचा चव छान मंद आचेवर परतून घ्यायचा. आता यामध्ये साखर घालून घ्यायची व साखर छान पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायची व मिश्रण छान परतवत राहायचे. 2 चमचे मिल्क पावडर घ्यायचे, त्यामध्ये दूध घालून ते छान मिक्स करून घ्यायचे व ते नारळामध्ये घालून घ्यायचे. मिक्स करताना यामध्ये गुठळ्या नाही होऊ द्यायचे. आता मिश्रणाचा गोळा होईपर्यंत ते छान परतवत राहायचे. अजिबात इकडे तिकडे न जाता ते छान परतवत राहायचे व छान गोळा होऊ द्यायचा. गोळा झाला की नाही तो चेक करायचा. जर तो हाताने असा गोळा बनत असेल तर आपलं मिश्रण छान शिजलेलं आहे. हे बघा, मी या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचा गोळा झाला पाहिजे. आता एका परातीला तुपाचा हात लावून घ्यायचा व ते ग्रीस करून घ्यायचे तुपाने व सर्व मिश्रण त्यामध्ये ओतून घ्यायचे. मिश्रण छान एकसारखे थापटून घ्यायचे. गरम असतानाच यावर पिस्त्याचे काप घालून घ्यायचे व हाताने प्रेस करून घ्यायचे.
आता याचे काप करून घ्यायचे व सेट होण्यासाठी ठेवून द्यायचे. मिश्रण 15 मिनिटांसाठी सेट व्हायला ठेवायचे. 15 मिनिटांनंतर वड्या छान सुटायला लागतात. आपली पांढरी शुभ्र नारळाची वडी बनून तयार आहे.